नमस्कार मित्रांनो, फॉर्मवाला चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन परिपत्रक जारी झालेलं आहे. हे परिपत्रक आहे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी. तर यामध्ये आपण फॉर्म कसा फिल करणार आहे आणि काय काय अटी शर्ती आहेत त्या पूर्ण बघणार आहोत. तर सर्वप्रथम तर हे जे आहे फॉर्म, परिपत्रक जे जारी केलं आहे ते गट शिक्षण अधिकारी कळवण, सुरगाणा, बागलाण, मालेगाव आणि चांदवड आणि नांदगाव यामध्ये मनपा मालेगाव, जिल्हा नाशिक आणि मुख्याध्यापक यांना हे परिपत्रक जारी केलेलं आहे. यामध्ये शासकीय अनुदानित आश्रमशाळा सगळ्या उपलब्ध आहेत. तर हा फॉर्म फिल करण्या अगोदर आपण हे परिपत्रक पूर्णपणे पाहून घेऊ, कसं आहे, काय काय अटी शर्ती आहेत, तारीख वगैरे सगळं चेक करूया. यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे, विषयात शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल प्रवेश परीक्षेबाबत. म्हणजे यामध्ये सर्वप्रथम आपल्याला परीक्षा द्यावी लागणार. त्या परीक्षेत जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्यांना प्रवेश घेण्याची संधी मिळेल. हे परिपत्रक माननीय आयुक्त आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत जाहीर केले आहे. हे परिपत्रक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच जाहीर केले होते. तर या परिपत्रकामध्ये राष्ट्रीय आदिवासी छात्र शिक्षा समितीच्या मार्गदर्शक सूचनानुसार सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या शैक्षणिक वर्षासाठी महाराष्ट्रातील एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलची प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत येत्या एक मार्च दोन हजार सव्वीस रोजी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रवेशपूर्व परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानुसार या कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या शासकीय आश्रमशाळा व अनुदानित आश्रमशाळा तसेच जिल्हा परिषद व इतर शाळांमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता सहावी ते नववीमध्ये प्रवेशित अनुसूचित जमाती तसेच D N T, N T आणि एस एन टी संवर्गातील विद्यार्थ्यांपैकी एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस शैक्षणिक वर्षात प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी विहित नमुन्यातील अर्ज एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथे दहा फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसपर्यंत प्रत्यक्ष येऊन सादर करावेत. सदर मुदतीनंतर येणाऱ्या अर्जांचा प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. असं स्पष्टपणे या परिपत्रकात लिहिलेलं आहे की परीक्षा कधी होणार, फॉर्म कध कुठेपर्यंत जमा करायचे, कधीपर्यंत जमा करायचे आणि हा फॉर्म तुम्हाला कुठं उपलब्ध होणार.
हा फॉर्म तुम्हाला झेरॉक्स सेंटरवर उपलब्ध होतील. ऑफलाईन फॉर्म आहेत, ऑनलाईन भरण्याची प्रक्रिया यामध्ये अवेलेबल नाही आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर हे फॉर्म फिल करावेत आणि प्रकल्प ऑफिसमध्ये जाऊन जमा करावेत. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे नवीन अपडेट रोज येत राहतील. या परिपत्रकाचे पुढचा भाग कोणता असणार ते आपण लवकरच कळवणार आहोत. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.